तर आपण पाहू शकतो या ठिकाणी Matoshree वरती बंधू भेट जी आहे ती बघायला मिळते आणि त्यानंतर सर्व शिवसैनिकांमध्ये आणि मनसैनिकांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय.
लाभावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू. औ उद्धवसाहेब हॅपी बर्थडे टू यू. औ उद्धवसाहेब हॅपी बर्थडे टू यू. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचे कौतुक कौतुक आम्ही करू. औ उद्धवसाहेब हॅपी बर्थडे टू यू. औ उद्धवसाहेब हॅपी बर्थडे टू यू. औ उद्धवसाहेब हॅपी बर्थडे टू यू. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी.
तुम्ही कविता बोलताय, मात्र भाऊ देखील सोबत आलेला पाहायला मिळतोय.
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
भाऊ देखील सोबत आलेला आहे, Raj Thackeray देखील या ठिकाणी आलेले आहेत. कसं बघताय?
शिवसेनेचे पक्षप्रमुख, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे भाग्यविधाते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांचे बंधू राजसाहेब ठाकरे हे त्यांना खास आवर्जून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. समस्त शिवसैनिकांच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांचे आभार. त्यांनी
महाराष्ट्रासाठी नवीन चित्र हे पाहायला मिळतंय का?
बघा ताई, महाराष्ट्रासाठी हे नवीन चित्र असेल. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे जे निर्णय घेतील ते सर्व शिवसैनिकांना मान्य आहे. आम्ही सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत हम तुम्हारे.
उद्धव साहेब, राज साहेब आगे बढ़ो. बाळासाहेब असतानाच खरं तर हे दोन्ही भाऊ एकत्र.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.